मुंबईतला पावसाचा जोर कायम. सलग तीन दिवसापासून पावसामुळे मुंबईकर हैराण. पुढील काही तास रिपरिप सुरूच राहणार. हवामान खात्याचा आज पुण्याला रेड अलर्ट. घाटमाथ्यासह पुणे शहरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. खबरदारी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. पुण्यातील भाटघर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला. नदीकाठी राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा. भाटघर धरण पंच्याण्णव टक्के भरलं, त्यामुळे चिंता मिटली. खडकवासला धरणामध्ये सत्याऐंशी टक्के पाणीसाठा. पुणेकरांची पाण्याची चिंता मिटली. एक हजार सातशे दहा क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. पहिल्याच दमदार पावसाने नांदेडकरांची उडवली दाणादाण. विष्णुपुरी बंधाऱ्याचे तीन दरवाजे उघडले. सखल भागात अनेकांच्या घरात पाणी शिरलं. अलिबागजवळ समुद्रामध्ये मच्छीमार बोट बुडाली. पाच खलाशांनी नऊ तास पोहून गाठला किनारा. उर्वरित तीन बेपत्ता खलाशांचा शोध सुरू. लोणावळ्यासह अनेक पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी. सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी पावसाळी पर्यटनाला पसंती. प्रशासनाकडून खबरदारीचं आवाहन. मोदी विष्णूचा अकरावा अवतार, भाजप नेते राज पुरोहित यांचं वक्तव्य. ट्रम्प रोज मोदींना फोन करतात, पण मोदी फोन उचलत नाहीत. ट्रम्प यांची अवस्था वेड्यासारखी झाली आहे, पुरोहित यांच्या वक्तव्याची चर्चा. उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस. राज्यभरातून शिवसैनिक मातोश्रीवर पोहोचणार. नेत्यांकडून सुद्धा ठाकरेंवर शुभेच्छा वर्षाव. कोकाटे यांच्या मंत्रिपदाचा दोन दिवसात फैसला. अजित पवार कोकाटेंशी चर्चा करून निर्णय घेणार. रमी प्रकरणामध्ये कोकाटेंचं मंत्रिपद जाण्याची शक्यता. Nashik मध्ये गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये मामा राजवाडे, सुनील बागुल यांचा भाजपात प्रवेश होणार. दोघांवरही गंभीर गुन्हे दाखल असल्यानं रखडला होता प्रवेश. जनसुरक्षा विधेयकाविरोधात विरोधकांचा आक्रमक पवित्रा. आज संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, कुमार केतकर यांची ठाण्यामध्ये सभा. कायद्याला कडाडून विरोध. राज्य सरकारकडील थकबाकी मिळवण्यासाठी कंत्राटदार हायकोर्टात दाद मागणार. नव्वद हजार कोटी रुपयांची थकबाकी प्रलंबित. काही दिवसांपूर्वीच थकबाकीमुळे कंत्राटदाराची आत्महत्या.
Nagpur मध्ये भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरची सुरुवात होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन. यंदा दहीहंडी उत्सवामध्ये मराठीचा जागर होण्याची शक्यता. टी शर्टवर महाराष्ट्रात मराठीच असा मजकूर छापण्याचा काही गोविंदा पथकांचा मानस. गणपतीच्या मंडपासाठी रस्ता खोदल्यास पंधरा हजारांचा दंड. रस्त्यांवर खोदकाम करण्यास पूर्णपणे बंदी. मंडळांचे आर्थिक गणितच कोलमडून जाणार. कोकणात जाणाऱ्या गणपती स्पेशल गाड्यांचं बुकिंग काही मिनिटात हाऊसफुल. चाकरमान्यांना आता नेते आणि खासगी बसवर अवलंबून राहावं लागणार. दहा लाखापेक्षा जास्त चाकरमानी दरवर्षी कोकणात जातात. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराला गळती, छतावरून येतंय पाणी. त्र्याहत्तर कोटींच्या जतन आणि संवर्धनाच्या कामावर भाविकांची नाराजी. ऑगस्ट महिन्यामध्ये तब्बल अकरा दिवस बँका बंद असणार. ऑगस्ट महिन्यासाठी बँक सुट्ट्यांची यादी जाहीर केलेली आहे. वेळापत्रक पाहूनच कामांचं नियोजन करण्याचं आवाहन. भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी रोमांचक वळणावर. गिल राहुलचा जोरदार संघर्ष. इंग्लंडनं तीनशे अकरा धावांची आघाडी घेतल्यानंतर भारत दोन बाद एकशे चौऱ्याहत्तर धावांवर. आशिया कप दोन हजार पंचवीसचं वेळापत्रक जाहीर. भारत आणि पाकिस्तान चौदा सप्टेंबर रोजी भिडणार. क्रिकेटप्रेमींना भारत पाकिस्तान सामन्याच्या थराराची प्रतीक्षा.